नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण Cyber Sajgata Abhiyan या अंतर्गत केवायसीमध्ये होणारे फ्रॉड्स याची माहिती घेणार आहोत. बँका आणि सरकार यांच्या नियमानुसार आपले असलेले खाते, आपलेले असलेले टेलिफोनचे कनेक्शन, आपण केलेल्या इन्व्हेस्टमेंट आणि त्या मॅनेज करणाऱ्या संस्था यांना कायद्याने दर 3 वर्षांनी किंवा ठराविक मुदतीनंतर आपलं सर्व वैयक्तिक माहिती म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड याचं व्हेरिफिकेशन करून केवायसी अपडेट करणं ही कायद्याची गरज असते. मात्र हे करत असताना सध्या काय त्यामध्ये होणारे जे फ्रॉड्स आहेत आणि त्याच्यात आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, त्याचे सिग्नल्स कसे असतात याची आपण आज माहिती घेणार आहोत. पहिल्यांदा मी त्यातले झालेले जे 2 गुन्हे आहेत त्याची आपल्याला थोडक्यात माहिती देतो. नुकत्याच पुण्यामध्ये एका महिलेला बँकेतनं बोलतोय असा सायबर चोरट्याचा फोन आला आणि त्याने सांगितलं की आपल्या बँकेचं आपण केवायसी केलं नाही आहे आणि तुम्ही ते आजच्या आज केलं नाहीत तर आज रात्रीपासून तुमची खाती आणि ऑपरेशन्स बंद होतील. त्यामुळं त्या बाई घाबरून गेल्या आणि त्या म्हणल्या, अरे काय करायला लागेल? तो म्हणाला, काही काळजी करू नका, मी तुम्हाला मदत करतो आणि आपण केवायसी करू. ते करताना त्या सायबर चोरट्याने त्यांना सांगितलं की एक मी आता तुम्हाला मोबाईलवर SMS करून फाईल पाठवली आहे, ते डाउनलोड करा, त्याच्याद्वारे आपल्याला बँकेचे फॉर्म्स भरता येतील. आणि त्या महिलेने ते डाउनलोड केलं आणि ते फॉर्म भरायच्या निमित्ताने त्या चोरट्याने त्यांच्या फोनचा पूर्ण ताबा घेतला, त्यांच्या नेट बँकिंग अकाउंटचा ताबा घेतला आणि त्या अकाउंटमधनं जवळजवळ 12 लाख रुपये काढून घेतले. आणि त्या महिला त्याच्यानंतर हतबल झाल्या की आपल्याकडनं आपल्या अकाउंटचा फ्रॉड झाला आणि पैसे गेले. अशाच तऱ्हेचा एक दुसरा किस्सा, मुंबईतले एक सिने कलाकार आहेत जे कामात खूप बिझी असतात आणि त्यांचंही असंच केवायसी राहून गेलं होतं आणि ते घाईघाईमध्ये शूटिंगमध्ये जात होते तेव्हा त्यांना फोन आला की अहो तुम्ही केवायसी केलं नाही, आजपासून तुमचं क्रेडिट कार्ड वगैरे सगळं बंद होईल. तो सिनेमा कलाकार इतका घाईत होता, तो म्हणला बरं बरं काय करता येईल? तो म्हणे काही काळजी करू नका, 2 मिनिटाचं काम आहे. आणि त्याने पण अशाच तऱ्हेने त्यांना फसवून त्यांच्या मोबाईलचा ताबा घेऊन त्यांच्या अकाउंटमधनं 1.5 लाख रुपये पळवले. आता या 2 उदाहरणांनंतर तुमच्या लक्षात येईल की हा गुन्हा होत असताना आपण सतर्क राहण्याची गरज आहे आणि तो गुन्हा होतोय त्याचे सिग्नल्स काय आहेत, ते सिग्नल्स लक्षात घ्या की अनोळखी माणूस तुम्हाला फोन करतो हा पहिला सिग्नल आहे. दुसरा सिग्नल असा आहे की तो तुम्हाला घाबरून सोडतो, म्हणजे तुमचं अकाउंट बंद होईल, तुमचे पैसे जातील. आणि तिसरं, तत्क्षणी तो तुम्हाला मदतीचा हात पुढे करतो. या तिन्ही गोष्टी जेव्हा अशा घडतात तेव्हा तो काहीतरी घोटाळा व्हायचा सिग्नल आहे हा आपण ध्यानात घेण्याची गरज असते. आता हे हे होऊ नये, असं काही गुन्हा होऊ नये आपल्या बाबतीत म्हणून काही काळजी घेण्याची पण गरज जी आहे आणि त्याच्याद्वारे जर आपण काळजी घेतली तर अशा गुन्ह्यातनं नक्कीच वाचू शकू. पहिलं असं लक्षात घ्या की जेव्हा केवायसी करायचं असतं तेव्हा बँक आपल्याला 3 महिने आधी ईमेल किंवा पत्राद्वारे सूचना देते की आपल्या केवायसीचं हे व्हॅलिडिटी मुदत संपणार आहे, तुम्ही करा. आपल्याला मध्ये मुदत असते. आपण त्या मुदतीत समक्ष बँकेत जाऊन ते करणं हे नंबर 1 अतिशय उत्तम. समजा 3 महिन्यानंतर जर ते राहिलं तर कुठलाही बँक अधिकारी आपल्याला केवायसी करा असा फोनवरनं आग्रह करत नाही. कोणताही बँक अधिकारी तुमच्या मदत करून ऑनलाईन मी करतो असं कधीही सांगत नाही. त्यामुळे हे धोके आहेत हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये नक्कीच कुणीतरी चोरटा असतो. तो चोरटा आपल्याला काहीतरी करायला सांगतो आणि ते काही करायचं नाही म्हणजे काय, की अनोळखी कॉल घ्यायचा नाही, अनोळखी SMS click करायचा नाही, अनोळखी लिंक अजिबात डाउनलोड करायची नाही आणि आपल्या मोबाईलमध्ये आपल्या ओळखीच्या किंवा परिचितांनी सांगितल्याशिवाय काहीही डाउनलोड करायचं नाही. कारण तो चोरटा किंवा भामटा जे काही आपल्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये पाठवतो त्याच्याद्वारे आपल्याच मदतीने तो त्याचा ॲक्सेस घेत असतो. हा पहिला मुद्दा. दुसरं असं लक्षात ठेवा की समक्ष बँकेत गेलात तर तुम्हाला ह्या सगळ्या धोक्यातनं पूर्णपणे संरक्षण मिळू शकतं. तिसरं असं लक्षात ठेवा की कुठली फाईल कोणी डाउनलोड करायला सांगितली तर ती करू नका आणि त्यातल्या त्यात APK म्हणजे अँड्रॉइड पॅकेज किट हे अतिशय धोकादायक फाईल आहे. ती जर मोबाईलमध्ये येऊन बसली तर हे बँक अकाउंटमधनं घोटाळे होऊ शकतात, पण आणखीनही दुसऱ्या तऱ्हेचे मैलाबाहेर येऊन काहीतरी गोंधळ होऊ शकतात. चौथी आणि शेवटची गोष्ट महत्त्वाची असं लक्षात ठेवा की आपली कोणतीही माहिती कोणालाही कधीही फोनवर देऊ नये, कुठल्याही तऱ्हेचा OTP देऊ नये, कुठल्याही तऱ्हेचा ट्रान्झॅक्शन ID त्यांनी मागितला तर देऊ नये. आणि हे सगळं करून समजा तुमच्या बाबतीत गोंधळ झालाच, तुमच्या लक्षात आलंच गोंधळ झालाय, गोंधळ होत असताना तुम्ही जर कोणाशी बोललात, बोलू शकलात घरातल्या माणसाशी की असं असं झालंय, तर तो सुद्धा आपल्याला सांगेल की हे असं करू नका, हा धोका आहे. किंवा त्याच्याशी बोलल्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं तर तुम्ही त्या सायबर चोरट्याला सांगू शकता की मी उद्या बँकेत जाईन, तू सांगितलंस ते बरं झालं, ऑनलाईन मी काहीही करणार नाही. अशा तऱ्हेचं संरक्षण तुम्ही स्वतःच स्वतः घेऊ शकता. हे सगळं झाल्यावर समजा तुमच्या हातातनं गोंधळ झाला आणि पैसे गेले तर ताबडतोब 3 गोष्टी करण्याची गरज आहे. पहिली गोष्ट 1930, मी नंबर रिपीट करतो, 1930. 1930 हा जो फोन आहे हा 24 तास तक्रारीचा अवेलेबल सरकारचा फोन आहे. या नंबरला आपण फोन करा, आपले ट्रान्झॅक्शन ID जे पैसे गेले त्याचा संदर्भ क्रमांक घ्या आणि तो फोन लागायला जरी वेळ लागला तरी फोन करा. कारण व्यवहार झाल्यापासनं, चोरी झाल्यापासनं जेवढ्या लवकर तुम्ही हा फोन कराल तर पोलीस यंत्रणा आणि सरकारी यंत्रणा ते पैसे जिथे जात आहेत ते थांबवू शकतात, ते फ्रीज करू शकतात आणि ते आपल्याला परत मिळायची शक्यता आहे. दुसरं, www.cybercrime.government.in ही सरकारी गुन्हेगारी नोंदवण्याची साईट आहे. त्याच्यावर ताबडतोब तक्रार करण्याची गरज आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, तातडीने बँकेत जा, बँकेचा अकाउंट लॉक करा, बँकेच्या लोकांना काय झालंय ती कल्पना द्या. बँकेच्या प्रयत्नांनी, बँकेच्या मदतीने जिथे पैसे गेले ते पैसे फ्रीज करायचा प्रयत्न करा आणि हे सगळं केलं तर ते पैसे मिळू शकतात. हे आपण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटूयात अशाच तऱ्हेचे एपिसोड घेऊन आम्ही परत येत आहोत. धन्यवाद.